नमस्कार संस्कृत रसिक हो. श्री रामचंद्राष्टकमचा हा भाग 3 आणि यामध्ये आपण बघणार आहोत श्लोक क्रमांक 5 आणि 6. करूया सुरुवात. विरूपाक्ष काश्याम उपदिशति यन्नाम शिवदम सहस्रं यन्नाम्नां पठति गिरिजा प्रत्युषसि वै खलोके गायन्तीश्वरविधिमुखायस्य चरितं रमानाथो रामो रमतु मम चित्ते तु सततम्. परो धीरो धीरो सुरकुलभवश्चासुरहरः परात्मा सर्वज्ञो नरसुरगणैर्गीतसुयशाः अहल्याशापघ्नः शरकर रुजुः कौशिकसखो रमानाथो रामो रमतु मम चित्ते तु सततम्. एकत्र म्हणूया. विरूपाक्ष काश्याम उपदिशति यन्नाम शिवदम. विरूपाक्ष काश्याम उपदिशति यन्नाम शिवदम. सहस्रं यन्नाम्नां पठति गिरिजा प्रत्युषसि वै. सहस्रं यन्नाम्नां पठति गिरिजा प्रत्युषसि वै. खलोके गायन्ती श्वरविधिमुखायस्य चरितम्. खलोके गायन्तीश्वरविधिमुखायस्य चरितम्. रमानाथो रामो रमतु मम चित्ते तु सततम्. रमानाथो रामो रमतु मम चित्ते तु सततम्. परो धीरो धीरो सुरकुलभवश्चासुरहरः. परो धीरो धीरो सुरकुलभवश्चासुरहरः.
परात्मा सर्वज्ञो नरसुरगणैर्गीतसुयशाः. परात्मा सर्वज्ञो नरसुरगणैर्गीतसुयशाः. अहल्याशापघ्नः शरकर ऋजुः कौशिकसखो. अहल्याशापघ्नः शरकर ऋजुः कौशिकसखो. रमानाथो रामो रमतु मम चित्ते तु सततम्. रमानाथो रामो रमतु मम चित्ते तु सततम्. खूप छान. आता पुढच्या आणि शेवटच्या चौथ्या भागामध्ये आपण ह्याचे बाकीचे 3 श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक 7, 8 आणि 9 बघणार आहोत. तोपर्यंत आपण हे पठन करत असूयात. Like, share and subscribe please. शुभम भवतु.